काय चाललंय? बेसन पोळी.
दादा सांगेल. दादा काय चाललंय रे?
बेसन पोळी.
कुणाला रे? तुला का? आज का बेसन पोळी केली आपल्यात? या तव्यात बघायचं येते का म्हणून मांडलाय तवा.
सोमवारचे घालतात.
आज रविवार आहे ना, पण सोमवार आहे ना.
हम्म. आता काय?
आज तुला काय खायचं होतं? हं?
होय रे, असं बस, असं म्हणजे गोरा दिसते.
आज तुला काय खायचं होतं शिवराज? गोरा दिसशील ते गोरा आहे का माझा सोन्या?
काळाच.
अरे भाज का असं मध्ये मध्ये भागूबाईवाने त्याला स्वयंपाक करायला वाटतं आहे ना रे बाळा?
हम्म, नको हलू आता. खालचं ते
स्वयंपाक करा ती नाही घालायचं, पोत्याची घाण लागली त्याला.
सरक पोत्याची घाण लागली, खरंच लागली. गावात काय काय होतं सांग की.
तुकाराम तुकाराम होतं का? तुला फटकी मी चांगला शिवराज.
हो का, आता अशी पलाटती पोळी.
बघू की पचते का? लो लोखंडी तवा आहे लोखंडी.
पसती. तुम्ही वीरला गेलेला ना तेव्हा आम्ही केलेली.
हम्म किती करताल ग काही. हा तवा तवा भाकरीला नव्हता नेला होता विरला त्यावेळेस.
हा,
बघू तर येते का तर आली. ह्यात काय होतं सर मागं तेल उडतंय अंगावर शिव.
वेगळी करापले एकी, अशी एकीकडनं करापते, एकीकडनं कशी राहते.
गावात गेलं होतं ज्याला नाही तिथले मच्छर चावलं ऐकत बसलं होतं.
तव्याचंच मॅटर येत असं. काय ऐकत होता?
वडापावच्या बाबा मला ऐकत होता.
वडापाव ऐकणाऱ्या हॉटेलवाल्यावर ऐकत बसला.
मग तिथं तिथं लय तिथं लय मच्छर चावलं.
मग पप्पांना ढकलायचं ना, चला घरी चला घरी चला घरी मच्छर चावत्यात, असं का नाही म्हणला? हम्म अरे शिवराज तसा का नाही म्हणला तू?
हम्म?
आता बघू पोळीचा काय पराक्रम होतो या.
हम्म, चांगला.
आजी गेली आमची गावाला.
आजी देईल.
निम्मी दिसतच होती शिवला दाखवताना, शिवला दाखवताना निम्मी दिसत होती आजी.
हा बघू आजी काय म्हणते, बाहेर जाऊन बसली म्हणून हटकून म्हणलं बघू काय म्हणते आजी. आजी मस्त आमची एका पायावर तयार आहे गावाला जायला, कुठं बी आवडतं, फक्त वारीला नाही आवडत. का नाही आवडत? तर वारीला झोपायला वेळ भेटत नाही.
हा, झोप आहे.
हा त्यांना दिवस सात वाजेपर्यंत झोपायची सवय, वारीला तीन आणि चार वाजता उठून चालायला लागतात, म्हणून त्यांना वारी नाही आवडत.
तीन आणि चार वाजता चालतात.
हा ते गेले ते एक वर्षी लय हौसनं, पण ते बघितली मज्जा, झोप होत नाही म्हणून त्या जात नाहीत. असे कोणाकोणाच्या झोपेसाठी नाही जाणार आहे ती पण आम्हाला कमेंट करून सांगा. त्यांना लय टेन्शन येतं, पहाटे उठायचं पळायचं, या आंघोळीसाठी ह्याच्यासाठी पुढं पुढं जात्यात ना.
कर आपली जरा पोळी.
अशी कडक कडक झाली पोळी. तव्याचा मॅटर काय जुळाना आपला, दुसराच तवा आणा. आ त्या तवा घेऊन यावा घरात.
गॅस कमी कर ना.
तवा आण ना पटकन, गॅस व्हायला चाललाय.
ती पोळी नाही जमली अहो त्या तव्यात एवढी चांगली, म्हणलं जमल पण.
हम्म कच्चीच आहे.
कच्ची नाही, तळासली आहे आतून बाहेरून तळासते आणि मधीला कच्ची राहते आतमध्ये.
हम्म आण ना पटकन.
मग म्हटलं बेसन पोळ्या कराव्यात. बेसन पोळी लय दिवसानं खायची इच्छा झाली म्हणून केली या.
बेसन दुसरा तवा ठेवला एकीकडं आणि आता ह्या तव्यात कसं काय होतंय बघू आपण.
त्या तव्यात चांगलेच होणार. ॲल्युमिनियमच्या तव्याशिवाय स्वयंपाकाला हेच नाही. एक तर लोखंडी तवा घेतलेला मी मोडून टाकला. त्या आजीला त्या चपात्या पण नव्हत्या येत, आजी ठेवत पण नव्हती.
मग काय,
सगळ्या बाया वापरायच्या. मी चांगला घेतलेला, सगळ्यांनी बारकं बारकं घेतलेला, पण मी मोठाच्या मोठा घेतलेला काळा तवा, म्हणजे लोखंडी तवा.
यात कसली छान झाली.
पण त्या आजीनं नाही वापरल्या, मी राग राग मोडून टाकला, कारण त्या ठेवतच नव्हत्या, नुसतं घासायला भारी.
हा लोखंडी टायगरचा होता ना,
तवा किती, त्यो एक तवा, आणखीन तुम्हाला सांगते त्यो एक तवा, अजून उताप्याचा एक तवा आणि तो लोखंडी एक तवा, चार तवा. आणि स्वयंपाक एकाच जाग्यावर करायचा.
लोखंडी आहे बे अजून.
मोडला की तो भंगारातच देऊन टाकला मोडी. काय ठेवून करणार आहे?
हम्म जड होता लय.
त्या वापरला तर फायदा आहे. कुठली वस्तू घेतल्यावर वापरायची नाही काय नाही, नुसतंच घ्यायची आणि ठेवायची, काय त्याचा उपयोग आहे का मग?
हम्म
म्हणून टाकला मोडून.
हम्म, असं चरचर तेल वाजतंय.
दहा माणसांच्या त्या एखाद्याच्या नशिबात असतं लहान वयात वारी करायची, सगळ्याच्या नसतं.
कोण केली?
कुणी जाते त्यांच्या ग पोरं सोरं असे सांभाळणारे चांगले माण माणसं घरची असल्यावर काय झालं जायला तवा. मागचे कुणी सांभाळत असेल, शेजारचे शेजारचे कुणी असतील ती समजा मागचं बघणारे असल्यावर जाते. आता शेवटी प्रपंच तर सगळ्यालाच आहे, मग प्रपंच सोडून थोडीच का कोण जातं का?
हम्म
पंधरा दिवस वारीत जातात, पण पंधरा दिवसांना घरी आल्यावर तर घरचं बघावंच लागतं ना.
मग काय,
एकलवड्या माणसाचं नाही जुळत. माझी दिदी दहावी झाली ना मग मी जाणार आहे. माझी दिदी मला लावणार आहे.
तर ही बघा. हा
हा हा लावणार आहे.
लावणार आहे तर खरंच म्हणते.
अजून पुढच्या वर्षी एक वर्ष तुम्ही बघा व्हिडिओ, नववी दहावी झाले की मी जाणार आहे. दिदीच्या जीवावर जाणार आहे, दिदी मला लावणार आहे.
अजून नववीचा कसा लागतोय काय माहित निकाल.
कसं लागणार, चांगलाच लागणार.
तर पेपर आहेत आमचा आता.
आपण का कोणाचं वाईट केले, परमेश्वर का आपलं वाईट करणार आहे? करताना आपण चांगलंच करायचं. जग कसंही असो आपण चांगलं करायचं, आणि ज्याची त्याला करणीचे फळं भोगावीच लागतात. एवढी गोष्ट डोक्यात ठेवायची.
का आता ही बघा
आपण चांगलं केलं तर आपलं चांगलं होणार आहे, आपण जर वाईट केलं तर परमेश्वर आपलं वाईटच करणार आहे.
कुठली पोळी चांगली आहे आता सांगा बरं का. हो का ही बघा आणि ही बघा.
करताना चांगलं करायचं. मग काय म्हणतात ना, म्हण नाही का मनात आडीन तोंडात गोडी, तसलं नाही ठेवायचं.
मग काय,
आपलं आम्हाला तर मैत्रिणीनं कोण उपकारच केला नाही कधी आयुष्यात, त्यामुळे कोणाच्या उपकाराची अशी अपेक्षाच वाटत नाही कोणाकडून भेटेल उपकार म्हणून, कारण कुणी केलाच नाही कधी.
हे पण टाक ना.
घे मोठी एवढी मोठी कुठे
असून दे, हो दे की मोठी बघू की कितीतरी मोठी तुला उलटता येते का.
काय मोडायचा विचार आहे का?
परत करणार काय एक?
छोटी होईल नाही.
हा होईल.
हातानं करायचं काही नाही, तवा जास्त तापलेला आहे. बेसन पोळीला सोडाच नाही आमच्यात.
आम्ही असू.
सोडा टाकल्यावर चांगली बेसन पोळी होती, पण सोडाच नाही.
हम्म. अशाच आपल्या अजून दोन तीन आणि बारकी.
मला भाकरीच करता येत नाही ते अजून, त्यामुळं मी भाकरी नाही बनवत. नाही तर तुम्ही म्हणताल भाकरी कधीच नाही बनवत, पण मला भाकरीच करता येत नाही.
नाही मैत्रिणींनो, या त्यात पण दाद्या पोटत होतं ना मम्मीच्या, तेव्हा मम्मीनं भाकरी नऊ महिने थापलंच नव्हतं, तेव्हा नव्हतं येत करता.
असं कधी झालंय का एखादं?
अन तू नवीन नवीन नाही का लॉकडाऊन मध्ये आमच्या तिकडची पुण्याची आलेली, तेव्हा म्हणली मात्र कशा भाकरी करावं तेच कळा नाही. तेव्हा आम्ही नव्हतं चॅनल काढला.
शिवराचा जन्म पहिल्या लॉकडाऊनचा आहे.
त्याचं नाव लॉकडाऊन ठेवायला पाहिजे होतं का, कळलं असतं.
हम्म, आधी नाव ठेवते.
ए लॉकडाऊन इकडे रे.
हे बघा छान झाली का नाही. अशी पोळी व्हायला पाहिजे.
हम्म.
त्या दोन नाही चांगल्या झाल्या एवढ्या, कडक कडक झाल्या त्या. ही चपातीवर खायला अशी बेसन पोळी मऊ मऊ पाहिजे.
तिखट आहेत असं ठसा, मिरची पण नाही सगळी टाकली तरी. तर शिव खाय का बेसन पोळी? हम्म.
खाईल की, त्याला काय झालं खायला.
झालं आता आपण नऊ मिनिटाचा व्हिडिओ काढायचा ठरवलं, अजून दोन मिनिटाचा काढायचा.
आज मस्त बेसन पोळ्या, भात घातलाय आजीनं पांढरा. आता भात कशावर खायचा आहे काय माहित.
तेच ना.
जाऊ दे मरू दे, सकाळ कोंबड्या खात्याला किती लय भारी तांदळाचा खातो आपण, आम्ही कुपांच्याच तांदळाचा खातो,
अगं मला वाटलं पप्पा
त्याच्या परत ना
त्यामुळे आपण
आले
त्याच्यात
कोंबड्या खात्याला काय टेन्शन घ्यायची गरज नाही.
कांदाच नको टाकू, मिरची
कालवणालाच आमच्या आजी नियोजन करत नाही, आधी भाकरी थापून घेते आणि भात घालून तिकडे कालवण काही करा. ते कालवण खायचं कशावर? आता पिठलं करायचं होतं बेसन, पण दीदी म्हणली मला बेसन खायचंच नाही, नकोच
अगं
नाही खायचं.
नकोच डायरेक्ट म्हणते.
मला वाटलं अंडी आणलं पप्पा, ते पप्पाचा आला उशिरा.
म्हणलं
घरात आहेत पण थोडी, तुम्हाला लागतेत लई, दोन दोन म्हणलं.
तर कांदा चिर ना आपल्याला ह्याचं बरं खायला. हा.
आणलं.
तर असं चाललंय इकडं.
थोडंच पीठ राहिलं आता, बारकी बेसन पोळी होईल तोपर्यंत जेवाय घ्यायचं. झालं सकाळच्या चपात्या, भात काय नाही घ्यायचा, भाकरी केल्या तर आता जेवायचं, भांडी घासायची, झोपायचं. सकाळनं उठलं की सकाळचा परत बेचा पाडा चालू.
कसा बॉल मारतो.
हा बर, आता
हो का, इकडं बॅटिंग आणि बॉलिंगच चालू असते कंटिन्यू.
ना व्हिडिओ आवडला असेल तर काय म्हणायचं?
थांब, झालाय व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन कोण असेल तर चॅनेलला कमेंट करा.
सबस्क्राईब करा.
तो का शिवराय रडायला लागलाय, त्याला खेळायचा आहे ball.
Bye bye.
Bye bye.